नमस्कार मित्रांनो, माझे नाव सुमित. मी 22 वर्षाचा तरुण आहे. मला नोकरी मिळत नाही म्हणून मी पुण्याला आलो. तिथे एका कंपनीमध्ये काम करू लागलो. मला एकट्याला रूम भाड्याने घेणे परवडत नव्हते. त्यामुळे कंपनीच्या मालकानेच मला त्याच्या घराशेजारी एक छोटी रूम देऊ केली होती. त्याचं भाडं तो पगारातून कट करून घ्यायचा. माझं भागायचं, पण पैसे काय जास्त उरत नव्हते. माझं लग्नाचं वय झालं होतं, पण कमी पगारामुळे मला कोणी मुलगी देतच नव्हतं. एके दिवशी मालकाची बायको गच्चीवर कपडे टाकण्यासाठी आली आणि माझी नजर तिच्याकडे गेली. खूपच सुंदर होती ती. अशी बायको मिळायला खूप मोठं नशीब लागतं या विचारात मी गुंग होऊन एकटक तिच्याकडे पाहत राहिलो. तिचंही लक्ष माझ्याकडे वळालं. मी सुट्टीवर होतो. मालकही घरी नव्हते. त्यामुळे आपल्याला कोणीतरी पाहिल याकडे माझं अजिबात लक्ष नव्हतं. कारण तिचं सौंदर्य मला खूप जवळून पाहायची इच्छा झाली होती. ती गच्चीवरून खाली गेली. तिच्या मनात असेल तर ती पुन्हा थोड्या वेळाने वरती येईल या आशेनं मी तिची वाट पाहत उभा होतो. मी टाइमपास म्हणून दाढी करत उभा होतो. थोड्या वेळाने ती पुन्हा गच्चीवर आली आणि मला हळूच पाहू लागली. माझ्या मनाची ठिणगी आता पेटू लागली होती. आमची नजरेला नजर झाली आणि तिने स्मित हास्य केलं. तशी माझी कळी इकडे खुलू लागली. मला तिने जवळ येण्याचा इशारा केला, पण माझ्या मनात थोडी भीती वाटू लागली. मला वाटलं, मालक अचानक आले तर आपली नोकरीही जाईल आणि आपल्याला जेलचीही हवा खावी लागेल. पण तिच्या खुणांना काही थांबवत नव्हतं. मी विचार केला, जवळ जाऊन तर पाहू. तसा मी पुढे पुढे जाऊ लागलो तसं तिचं सौंदर्य अजून खूप सुंदर दिसू लागलं. मग गच्चीवरून तिनं घरात येण्याचा इशारा केला. मीही न लाजता तिच्याच घरातील सदस्य आहे असा धीटपणे घरामध्ये आलो. घर कसं, बंगला होता तो. ती किचनमध्ये गेली आणि चहा घेऊन आली. मी चहा घेत होतो तेव्हा ती म्हणाली, आमच्या यांना अजिबात वेळ नसतो. सारखं बाहेरच पैसे कमवून काय करायचं, घरात काही सुख नाहीच, असं ती म्हणाली. मी ओळखून घेतलं कोणतं सुख तिला हवं आहे ते.
तिनं माझ्या देहाकडे पाहिलं आणि बेडकडे येण्याचा इशारा केला. तसा मी बेडकडे गेलो आणि मऊ मऊ गादीवर तिला मिठीत घेऊ लागलो. थोड्या वेळाने ती खुलून आली. माझी कळी खुलली. हळूहळू तिने वस्त्र काढली, मीही कपडे काढले आणि आमची हाणाहाणी सुरू झाली. अर्धा पाऊण तास झाल्यावर तिची इच्छा पूर्ण झाली. मलाही समाधान वाटलं आणि पटकन मी माझ्या रूमकडे आलो. पण रूमकडे येताना तिनं माझ्या हातात 500 रुपयाची नोट दिली आणि उद्या पुन्हा या असं ती म्हणाली. अशा प्रकारे आमची रोज हाणाहाणी सुरू झाली आणि ती मला त्या बदल्यात त्याबद्दल पैसेही देऊ लागली. ही गोष्ट आवडल्यास चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर देखील करा. धन्यवाद.